Ambernath नगरपालिकेची आगामी निवडणूक महायुतीतच लढावी अशी आमची इच्छा असून तरीही जर कुणाला स्वबळावर लढायची इच्छा असेल तर आमची देखील तयारी आहे आणि ताकद आजमावायची असेल तर आमच्याकडेही पैलवान तयार आहेत, अशा शब्दात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भाजपला आव्हान दिलंय. त्यामुळे Ambernath मध्ये शिवसेना भाजप आमने सामने असणार असं चित्र सध्या तरी दिसतंय. Ambernath नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी भाजपकडून प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांच्या सून तेजश्री करंजुले यांचं नाव पुढे आलं असून नुकत्याच झालेल्या भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात Ambernath पालिकेत 1 लाख टक्के भाजपचाच नगराध्यक्ष बसेल असा दावा भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी केला होता. यावर बोलताना मी महायुतीचा कार्यकर्ता असून आगामी निवडणुका महायुतीतच व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे. मात्र कुणाला जर वेगळं लढायचं असेल तर आमचीही तयारी असून ताकद आजमावायची असेल तर आमच्याकडेही पैलवान तयार आहेत, असं आव्हान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल शिवसेना नेते संदीप लकडे, स्वप्नील बागुल, माजी नगरसेवक कुणाल भोईर तसंच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयांचं उद्घाटन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते झालं. उद्घाटनानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी भाजपला हे आव्हान दिलंय.
कोण बोलत असेल 1 लाख टक्के नगराध्यक्ष बसणार, ह्याचा बसणार, त्याचा बसणार. बघा, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. आम्ही लोकसभा महायुतीमध्ये लढलो, विधानसभा महायुतीमध्ये लढलो. आता नगराध्यक्ष असेल किंवा महानगरपालिका असतील, या महायुतीमध्येच लढल्या पाहिजे असं आमचं मत आहे. पण कोणाचं जर मत वेगळं असेल, कोणाला जर स्वबळावरती ताकद आजमावायची असेल तर त्याची देखील तयारी आहे. कोणाला जर आजमावायची असेल ताकद तर आमच्याकडे पण पैलवान आहे ना.